हाय नमस्कार मी सौरभ गोखले आणि आज गणेश विसर्जनाचा दिवस आहे आणि आम्हाला एक अत्यंत वाईट अनुभव आला मी कलावंत पथकाचा एक सदस्य आहे ट्रस्टी आहे आम्ही आज मार्केटयार्ड गणेशोत्सव मंडळाबरोबर वादन करणार होतो आमची संध्याकाळी सहाची मिरवणूक होती आणि आम्ही एक चांगली गोष्ट ऐकत होतो सतत सगळ्या न्यूज चॅनेल्सवर ऐकत होतो की लक्ष्मी रोडची मिरवणूक अत्यंत शिस्तबद्ध चालली आहे आणि तर अत्यंत वेळेत होत आहे पण आम्हाला ह्याच्याबरोबर उलट अनुभव आला आमची सहाची मिरवणूक होती आम्ही वादनासाठी सगळेजण डॉट सहाला रेडी होतो तयारीत होतो परंतु टिळक रोडला चाललेला डीजेचा धुमापूळ आणि न सरकणारी मिरवणूक याच्यापुढे सगळी मंडळही हातबल झाली होती मार्केट यार्ड यार्ड मंडळही अत्यंत हातबल हात झालं होतं त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले आम्हीही खूप वेळ वाट पाहिली परंतु अखेरीस आ, त्या डी पुढे मंडळालाही ला ला झुकावं लागलं आणि आम्हालाही आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला की वादन करता येणार नाही त्यामुळे त्या खर्डखर्कशच्या आवाजात रममाण झालेली सगळी लोकं पाहून शेवटी आम्ही हा निर्णय घेतला की आता वादन नको करायला कारण समाऊ तिथला एकूण परिस्थिती पाहता असं वाटलं की तिथे येणाऱ्या लोकांना फारसं पारंपरिक वाद्यांबद्दल प्रेम नाहीये पण धुमी थोडा जास्त बस आहे क्राऊड तिथे चाललेली नृत्य आणि तिथे वाजणारं संगीत बघून थोडास्कार झाला आणि हे कुठेतरी लोकांसमोर यावं यासाठी हा फक्त व्हिडिओ करतोय बाकी काही नाही परंतु मग त्यामुळे आम्ही आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आम्ही निर्णय घेतला आणि एक गजर जागच्या जागी घेऊन कारण ध्वज असा उतरवायचा त्यामुळे एक छोटासा गजर घेऊन ध्वजवंदन करून मग आम्ही वादनाला पूर्णविराम दिला याचा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे या डीजेच्या धुमापुळीला कुठेतरी ब्रेक लागणं गरजेचं आहे मला वाटतं आताही वेळ गेलेली नाहीये आपण थोडंसं पारंपरिक वाद्यांकडे वळलो अजूनही तुम्हाला ऐकू येत असेल सर्वांनी विचार करा आणि मला वाटतं पारंपरिक वाद्यांकडे वळूया नाहीतर हे काही वर्षांनी काही दिवसांनी वर्ष पण जावी लागणार नाहीत पण एक घातक होत जाणार आहे आणि याचा अतिशय वाईट विचार करा थँक्यू